शुभेच्छा देण्यासाठी आलात, श्रद्धेने आलात, तरी सगळ्या पाहुण्यांना, सगळ्या भक्तांना
सो इथे खूप छान अशी सजावट केलेली आहे बघा. तुम्ही भरवला मला.
आपल्या सगळ्या शिष्यांनी आणलेलं आहे. जसं आपण आपल्या देवांना पूजतो, नमितो, प्रार्थना करतो, असाच या देवा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज तुम्ही थंबनेल बघून समजलं असालच आणि इंट्रो पण बघून समजलं असालच, आज एकवीराईचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. एकवीरा आणि काळूबाईचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, वर्धापन दिन आहे. सो आम्ही चाललेलो आहोत ऐरोलीला निलेश भाऊ गवस यांच्याकडे. आता आम्ही, मी, पप्पा, दीदी आणि मम्मी आम्ही चौघं आहोत आणि पुढे आम्हाला किसन बाबा पण भेटणार आहेत. हॅलो, कुठल्या तुम्ही?
पोरीने ना एवढं एवढं करून ठेवलं आम्हाला.
<laughs> कुठल्या तुम्ही?
मी तर
भाईंदर. अच्छा, नीता नीता आहे, नीता आहे.
हिला तर सगळी हिला तर सगळी फॅमिली माहिती आहे.
<laughs>
कुठे गेलेल्या? आम्ही पूजेला इथे हेवी दिव्याला बहिणीकडे.
हम्म.
तुमची पूर्ण फॅमिली सांगितलं आम्हाला.
<laughs> चालेल चालेल, बाय बाय. सो आपल्या भाईंदरच्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले. चला आता आपण जाऊया ऐरोलीला.
अक्का साहेब दिसले का मला वाटलं.
काका साहेब, आता लाईट बंद केली. अखेर लाईट चालू ठेवलेली, गाडीच्या उतरल्यावर पण लाईट चालू ठेवतात
आता आपल्या गाडीवर घे.
आणि आता काम होतं लाईट बंद केली. आणि इकडे बाजूला पोलिसांची गाडी दाखवू, पोलिसांना आतमध्ये.
कर माग एसीच्या हवा नाही.
नोट तुमची माझी का
कट माझ्या अकाउंट मधून नाही होणार.
मग
नाव माझी थोडी आहे.
शेट
माझ्या अकाउंट मध्ये पैसेच नाही.
तुझा अकाउंट मला दे, माझा अकाउंट तुला घे.
नाही दे, आपण बदली करू.
तू हट. तुझ्या अकाउंट मध्ये पैसे टाकले ना ते उलट मायनस होतील. सो इथे किसन बाबा भेटले आणि आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर पण आहे. <laughs> हॅलो, बरे आहात ना?
मस्त, तुम्ही?
मी पण एकदम मस्त.
भारी वाटतं एकदम. बाबा एक फोटो काढा ना. बाबा माझ्या भावाची आठवण येते.
ती भांडखोरच आहे, ती भांडखोरच आहे.
असं नाही होत.
नाही नाही,
चला ना.
आपण परत हा मी गाडी साईडला लावतो. सो मी आता बाबांच्या घरी आलो.
पाणी तर घ्या साधा. यांना सांगत होतो तुम्ही पोचून ये.
घाई आहे, आपण नंतर कधीतरी आरामात येऊ.
नाही नाही बोलते तुम्ही द्या. पाणी पाणी तर घ्या. इथे आहे ना बॉटल.
हो.
हा दादा ते आई नको नको नको.
असू दे सुनबाई.
नाही नाही नाही.
सो चलो आता आम्ही पोचलो. अं, <laughs> तो तिकडे बघत बघत चालले. हा, तो गाडी पार्क केली आणि आता जातो आतमध्ये. आतमध्ये शो चालू आहे. चला आपण जाऊया आतमध्ये आता. सो चला आता आम्ही पोचलो आणि ते खूप छान असा मंडप बनवलेला आहे बघा. डेकोरेशन खूप छान बनवलं आहे. सो चला आपण जाऊया आतमध्ये. हे बघा, आणि आताच केक पण आताच कापून झालेला आहे. आम्ही एक पाच एक मिनिटं फक्त लेट चालू आहे. केक कापलाय फक्त, बाकी केक भरवतायत, फोटो काढतायत. सो आपण पण जाऊया. हॅलो, एकदम मस्त.
श्री अमलेश भाऊ यांनी आपल्या शिष्य निलेशजी गवस भाऊ यांना भेटवस्तू आणलेली आहे, ती आपण स्वीकारावी. आणि आईचरणी प्रार्थना करूयात या गुरुची आणि शिष्याची आयुष्यभर जो असे आमचे निलेश भाऊंनी गुरुवर्य अमलेश भाऊंना गुरु बनवलाय, त्याबद्दल त्यांचे देखील मनपूर्वक स्वागत आणि आभारी आहोत.
सो आताच केक कटिंग करून झालेला आहे. आता
त्याच्यानंतर
हे केदू घे.
आपले शिष्य महेश भाऊ पाटील कोपरगड्याचे समाजसेवक, या फोनमधून येणारा आवाज प्रत्येकाला आशीर्वाद काही असू देत असं म्हणत आपण ही भेट वस्तू स्वीकारावी.
सिक्स्टीन प्रो मॅक्स गिफ्ट दिलेला आहे. हे बाबल्या बाजूला.
केक काढला बघा बाईने. सूरज आवरे लवकर आला तू. लेट येऊन पण
तुम्ही भरवला मला.
आपलाही आहे ना, आपलाही का आहे ना.
आपल्या सगळ्या शिष्यांनी दोन्ही गुरूंना हा पुष्पहार देखील आणलेला आहे. जसं आपण आपल्या देवांना पूजतो, नमितो, प्रार्थना करतो, असाच या देवांच्या दोन्ही दूतांना आपल्या भक्तांनी हा सुंदर पुष्पहार आणलाय, त्यांचं देखील स्वागत.
हे बाबल्या बाजूला.
शुभेच्छा देण्यासाठी आलात, श्रद्धेने आलात, तरी सगळ्या पाहुण्यांना, सगळ्या भक्तांना, देवी भक्तांना विनंती करतोय, जेवणाच्या मेजवानीच्या मार्फत आज सुप्रसिद्ध झालंय.
सो इथे खूप छान अशी सजावट केलेली आहे बघा.
अशी तीन पिढ्या फुलोरे कुटुंबाला लाभलेल्या आहेत. त्यातील सर्वात वरिष्ठ अर्थात किसन काका फुलोरे यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांना मी मंचावरती आमंत्रित करतोय.
हा, चला एक गाणं सादर करूयात आधी, शुभेच्छा नंतर वहिनी, शुभेच्छा नंतर आधी एक गाणं, चला लवकर.
हॅलो हॅलो तसेच दीप्तीताई पष्टे कुठे असतील त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. तसेच सागरदादा म्हात्रे यांनाही विनंती आहे की रंगमंचाजवळ यायचं आहे.
आपल्या कार्यक्रमाला अगदी नवी मुंबईचे
कातोराने नमस्केला एकवीरा आईला, कातोराने नमस्केला एकवीरा आईला, इकडून कातोराने पैसा खारीन जाऊन कातोराने चिंबोऱ्या खणीला, खारीन जाऊन कातोराने चिंबोऱ्या.
गिफ्ट म्हणून आणलेला आहे. एस ट्वेंटी फोर अल्ट्रा हा ऍडव्हान्स फोन गिफ्ट केलेला आहे. त्या सर्व शिष्यांना देखील खूप आशीर्वाद लाभू दे. साहेब यांचं देखील खूप खूप स्वागत. तसेच एक खूप मोठं नेतृत्व अगदी प्रत्येकाच्या मनामध्ये ज्यांनी नाव उमटवले असे द्वारकानाथजी भोईर साहेब यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतोय. मनोजी हळदणकर साहेब यांचं देखील मनापासून खूप खूप स्वागत करतोय. सुर-, सुरेश दादा भिल्लारे साहेब यांचं देखील.
आता मकरंद दादा पण निघालेला आहे. बाय बाय, भेटूया आपण परत. जय एकवीरा.
सूर्याभाई यांचे देखील आगमन झालेलं आहे, त्यांचे स्वागत.
आकाशात आई माझा विमान उडतोय, विमान गो आकाशात आई माझा विमान गो. आई लोणावले नगरावरी, आई लोणावले या करल्याच्या डोंगरावरी, या करल्याच्या डोंगरावरी. तू माझा तो माली तुझा घाट तुझा माली आले मयान घात नावना माली आला मयनच्या घरी माया माझ्या.
तो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो. आणि इकडे केतन दादा आलाय, केतन दादाचं गाणं आहे.
थांबा, माझ्यात काढतो, थांबा.
माय चेक.
बायांना बघा तुम्ही रुसल्या. या ये काय मान पाहिजे बायांना? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा. सोन्याच्या नादान माझ्या बाया झैल्या गार ग, बाया झैल्या गार माझ्या सोन्याचा हार ग.
बायानो का ग तुम्ही रोसल्या ग बायानो, का ग तुम्ही रोसल्या? या ये सगळा तर मान दिला, अजून काय मान पाहिजे बायांना? मोटार म्हणतान बा फिरायला मोटार. आमा मोटारी जे नादान माझ्या बाया जाईल्या कार गो, बाया जाईल्या कार मागतात फिरायला मोटार कार गो. हो लग बायानो, हो अंगानी गेल्या.
सो आता ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम तर झाला आणि आता आता मी
आता मी विटावकर, मी नाही.
आमचा कार्यक्रम आहे.
आता बायांचे मुल्हारी बायांच्या जागरणाचा कार्यक्रम करतील.
हा हा
रेडी आहेत ना?
माझा फोटो पण काढा.
हा का?
हा
सो डिडूच्या आणि सोनाला जेव्हा बाया आलेले तेव्हा हीच टीम होती आणि एवढा छान कार्यक्रम केलेला बायांचा तेव्हा. तेव्हा मी पहिल्यांदा कार्यक्रम बघितलेला, पहिल्यांदा का दुसऱ्यांदा बघितलेला तो, दुसऱ्यांदा. आणि एवढा छान कार्यक्रम झालेला त्या व्लॉगला एक महिन्याच्या आतच सात लाख प्लस व्ह्यू झालेले. पण त्या चाइल्ड पॉलिसीमुळे तो व्लॉग गेला. तीच गाणी आणि तीच मजा, तीच धमाल आता परत तुम्हाला इथे पण बघायला मिळेल. चला,
बायांचे मुलारी प्रकाश बुवा, प्रकाश बुवा.
आम्ही बायांचे मुल्लारी. हा,
थांबा थांबा,
चला आता पूर्ण टीम सोबत फोटो काढून घेतो यांचा. आणि या सगळ्या कार्यक्रमात सगळ्यात जास्त धावपळ करतो तो म्हणजे गोब्या. हे गोब्या, गोब्या याला सांगू तुझा काही सांगायला.
जाऊन दे, जाऊन दे.
दादा बोल, बबला दादा बोल, बबला दादा की जोरात नाही बोलत, बबल्या शेट की. हा.
बाय, हे बघा, हे बघा, बघा, हे बघा.
हे बबल्याला बॉडीगार्ड आहेत. हा
हा, ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे, युट्यूबर आहे.
हा हा
तळोजाला सागरबाईंच्या तळोजाला सागरबाईंच्या बहिणीच्या
हळदीला. हा हा अच्छा.
एक दिवस दापोड्याला.
चला आता आम्ही निघालो आणि पोचलो
होय, दापोडा म्हणजे माझा खारबाव, माझा गाव.
हा ना,
खारेगावला.
ते येणं सतत येणं असतं
किसन बाबांना सोडलं आता.
हा
खारबावला, पण ते ना सतत बोलतात, कोण ना कोण कोण ना कोण बोलतात.
हा ना, प्रेम, हा
जात प्रेम आहे लोकांचं.
<laughs> तेच इम्पॉर्टंट आहे.
प्रेमापोटीच बोलवतात असं.
हो ना.
आपण आज काय
चला
Bye bye.
पैसा नाही कमवला.
Bye bye.
काय बोलते?
नाही, आज आपण बरं पैसा नाही कमवत, माणसं कमवतो.
आता तेच करायचं आहे ना. हो, माणसं कमवायच्यात आपल्याला.
हा बस, दुसरा काय आहे?
बस बस.
कोणी बोलवला जायचा, कोणाला बोलवायचा, कार्यक्रम करायचे बस.
हो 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 हो.
तर काय चला आम्ही आलो घरी आणि मम्मीने आताच एक व्हिडिओ बनवलेली आहे, टेस्ट ऑफ अलिबागचा हापूस आंब्याचा लोणचा, आशाताईचा लोणचा ओनली अल्फान्सो. चला मस्तपैकी मी खाऊन बघतो.